Hello students, welcome to Kshitij IAS. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत MPSC Combine Group-C यामध्ये असणारा total post, exam steps, marking system, exam format आणि कंबाईन ग्रुप सी प्रिलिमिनरी एक्झामसाठी असणारा डिटेल्ड सिलेबस. तर कंबाईन ग्रुप सी मध्ये टोटल 7 पोस्ट असतात. तर त्यामध्ये पहिले आहे एक्साइज सब इन्स्पेक्टर म्हणजेच उत्पादन शुल्क उपनिरीक्षक. नेक्स्ट आहे इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर म्हणजेच औद्योगिक निरीक्षक. AMVI assistant motor vehicle inspector म्हणजेच सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. टॅक्स असिस्टंट म्हणजेच कर सहाय्यक. क्लर्क टायपिस्ट म्हणजेच लिपिक टंकलेखक आणि लास्ट आहे टेक्निकल असिस्टंट म्हणजेच तांत्रिक सहाय्यक. तर कंबाईन ग्रुप सी मध्ये आपल्याला परीक्षेचे 2 टप्पे पाहायला मिळतात. तर त्यामध्ये पहिला म्हणजे पूर्व परीक्षा आणि दुसरा टप्पा म्हणजे मुख्य परीक्षा. तर पूर्व परीक्षा ही आपली 100 गुणांची असते आणि मुख्य परीक्षा ही 400 गुणांची असते. तर मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला 2 पेपर असतात. तर संयुक्त पूर्व परीक्षा आपण बघितल्याप्रमाणेच 100 गुणांची असते. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गट क पदाच्या पूर्व परीक्षेकरता सदर अभ्यासक्रम लागू असणार आहे, म्हणजेच AMVI या पोस्टसाठी सुद्धा हा अभ्यासक्रम लागू असणार आहे. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गट क पद वगळता इतर सर्व संवर्गाकरता संयुक्त मुख्य परीक्षा ही 400 गुणांची असणार आहे. त्यामध्ये एकूण आपल्याला 2 पेपर असणार आहेत. तर सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक म्हणजेच AMVI या पोस्ट पदाकरता स्वतंत्र मुख्य परीक्षा घेण्यात येणार आहे आणि ती 300 गुणांची असणार आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला एकच पेपर असणार आहे. म्हणजेच आपल्याला AMVI ही पोस्ट सोडून बाकी सर्व पदांसाठी मुख्य परीक्षा ही 400 गुणांची असणार आहे. त्यामध्ये आपल्याला 2 पेपर असणार आहे आणि AMVI या पदाकरता फक्त आपल्याला एकच पेपर असणार आहे आणि तो 300 मार्कचा असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू परीक्षा योजना. तर पूर्व परीक्षेसाठी आपल्याला प्रश्नपत्रिकेची संख्या असणार आहे एक, आपल्याला एकच पेपर असणार आहे. त्यामध्ये टोटल आपल्याला 100 प्रश्न असणार आहेत एकूण 100 गुणांसाठी. दर्जा असणार आहे पदवीचा, माध्यम मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये आपला पेपर असणार आहे. परीक्षेचा कालावधी आपल्याला 1 तास म्हणजेच आपल्याला इथं 60 मिनिट एवढा वेळ असणार आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप असणार आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच आपल्याला MCQ type हा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर नकारात्मक गुणदान, तर यामध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे. तर त्यामध्ये प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता आपले 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येणार आहेत.
एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक जर आपण उत्तरे दिली असतील अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेमध्ये पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल तर अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरता 25% किंवा 1/4 एवढे मार्क एकूण गुणांमधून कमी केले जाणार आहेत. तर आपल्याला असे 4 वर्तुळ असतात, त्यामध्ये आपल्याला करेक्ट ऑप्शन रंगवायचा असतो. तो जर आपण एकापेक्षा अधिक रंगवला असेल किंवा तो नीट रंगवला नसेल तर आपले ते सुद्धा उत्तर चुकीचं समजण्यात येऊन त्यासाठी आपलं मार्क कमी केले जाणार आहे. वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज जर अपूर्णांकात आली तर ती अपूर्णांकातच राहील व पुढील कारवाई ही त्याच्या आधारेच करण्यात येईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर जर अनुत्तरित असेल म्हणजे एखाद्या प्रश्नाचं आपण उत्तर दिलं नसेल तर अशा प्रकरणी नकारात्मक गुणदान पद्धत ही लागू राहणार नाही. त्याच्यानंतर लास्ट पॉइंट आहे आपला कंबाईन Group-C preliminary examination साठीचा डिटेल्ड अभ्यासक्रम. तर त्यामध्ये आपला एकच पेपर असणार आहे 100 गुणांचा, हे आपण बघितलेलं आहे. 60 मिनिटे एवढा आपल्याला वेळ असणार आहे. तर त्यामध्ये विषय बघू तर पहिला आहे इतिहास. यामध्ये आपल्याला आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास अभ्यासायचा आहे. त्याच्यानंतर भूगोल, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर अर्थव्यवस्थामध्ये आपल्याला दोन प्रकारचे असणार आहेत, भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था. तर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादींचा अभ्यास करायचा आहे. तर शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण इत्यादींचा अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट फोर्थ असणार आहे आपला चालू घडामोडी म्हणजेच आपण करंट अफेअर्स म्हणतो. तर करंट अफेअर्स मध्ये आपल्याला जागतिक, महाराष्ट्रासह भारतातील सुद्धा आपल्याला चालू घडामोडींचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर संपूर्ण राज्यशास्त्र असेल. सामान्य विज्ञानमध्ये आपल्याला भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स, रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री, प्राणीशास्त्र म्हणजेच झूलॉजी, वनस्पतीशास्त्र म्हणजेच बॉटनी आणि लास्ट आहे आरोग्यशास्त्र म्हणजेच हायजीन. या सगळा टॉपिकचा आपल्याला स्टडी यामध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर अंकगणित, अंकगणितमध्ये आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी असे बेसिक्स जे काही अंकगणितचे टॉपिक असणार ते अभ्यासायचे आहे. आणि लास्ट आहे आपला आठवा सब्जेक्ट, त्यामध्ये आपल्याला बुद्धिमापन चाचणी. तर त्यामध्ये आपल्याला उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी यामध्ये प्रश्न असणार आहेत. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. याची ऑफिशियल PDF सुद्धा आपण आपल्या ग्रुपवर अपलोड करू, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.